शिक्षक भरती प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा व पहिला टप्पा म्हणजे MAHATET, म्हणजेच महाराष्ट्र राज्याची शिक्षक पात्रता परीक्षा. बर, या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये इयत्ता सहावी ते आठवीचे शिक्षिका किंवा शिक्षक होण्यासाठी तुम्हाला पेपर दोन द्यावा लागतो. या पेपर दोन मध्ये आर्ट्स फॅकल्टीवाल्यांसाठी, कला शाखावाल्यांसाठी टी टी पेपर दोन सामाजिक शास्त्र असतो आणि त्या सामाजिक शास्त्राचा अभ्यासक्रम चला तुम्हाला मी लगेच सांगतो. मराठी विषय, मराठी विषय तीस मार्कांसाठी, त्याच्यामध्ये ग्रामर पण आणि व्होकॅब्युलरी पण. त्यानंतर इंग्लिश अगदी तसंच तीस मार्क, ग्रामर पण व्होकॅब्युलरी पण. त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस मार्कांसाठी असणारे. आणि त्यानंतर पा सामाजिक शास्त्र, ज्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिक शास्त्र आणि अर्थशास्त्र अशा चार प्रमुख विषयांचा समावेश होतो. ते झालं साठ मार्कांसाठी. टोटल झाले दीडशे प्रश्न दीडशे गुणांसाठी आणि अडीच तासाची ही वेळ असणार आहे. ओपनसाठी पासिंग क्रायटेरिया नव्वद आणि ऑदरसाठी पासिंग क्रायटेरिया त्र्याऐंशी. ओके, धन्यवाद.